मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काही आता गणेशोत्सव समाप्तीकडे आलेला आहे आणि आता नवरात्रोत्सव जवळ आलेला आहे. पण त्यापेक्षासुद्धा एक महत्त्वाचा विषय म्हणजे आता काही दिवसांवर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. मित्रा मित्र हो, त्या दृष्टीनं राजकारण हे सद सतत सध्या गणेशोत्सवामुळे राजकारण थोडंफार थंड आहे आणि टी व्हीकडे लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. पण आता हळूहळू परत एकदा राजकारण तापायला सुरुवात होईल, राजकीय वातावरण तापायला सुरुवात होईल. तापलं नसलं तर ते तापवायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, राजकारण हा मी बऱ्याच वेळा म्हणतो की बुद्धिमंताचा खेळ आहे. आता बुद्धिमंताचा खेळ तो आताच झाला असा नाही, पूर्वीही बुद्धिमंताचाच खेळ होता तो. पण पूर्वीच्या काळात बुद्धिवान लोकं होती, त्यांची त्यांची बुद्धी जी होती ती लोकसेवेसाठी वापरायची की अमुक एखाद्या गोष्टीतून एखादी घटना घटनेत एक असं एखादी गोष्ट असेल की जी ज्या कलमानुसार एखाद्या गोष्टीला बाधा येत असेल तर ते ते कलमाला एक डायव्हर्ट करून, ते नियमाला डायव्हर्ट करून एखादं लोको लोकोपयोगी काम कसं करता येईल ह्याच्यासाठी ती बुद्धी वापरली जात होती. आणि आज एक दुसऱ्याचा नाश करून आपल्याला पुढे कसं जाता येईल, मग ते भलेही वि विचारांना तिलांजली देऊन का असेना, तर त्याच्यासाठी ही बुद्धी वापरली जाते. हा दोन राजकारणातला दोन राजकारणातल्या इतक्या वर्षातला हा फरक आहे. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आता आपला विषय हा राजकारणाचाच आहे हे तुम्हाला कळलं असेल. एक अजित पवारांनी मध्ये देवेंद्र फडणवीस, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी काही वर्षांपूर्वी सकाळीच शपथविधी उरकला होता आणि आणि अजित पवारांची साथ घेऊन त्यांनी सरकार स्थापन केलं होतं. त्यानंतर अजित पवारांनी अचानक फडणवीसांची साथ सोडली आणि ते परत शरद पवारांच्या तंबूत दाखल झाले. आता महत्त्वाचं म्हणजे हे दाखल नुसते दाखल झाले नाही, तर त्यांनी जलसंपदा मंत्री असताना जो घोटाळा केला होता करोडोंचा, तो घोटाळा भाजपने तो बाहेर काढला होता आणि त्यांच्या भाजपकडूनच हा घोटाळा ह्या घोटाळ्यातून त्यांना स्वतःला त्यांनी स्वतःला क्लीन चिट घेतली आणि मग ते सरकारमधून बाहेर पडले आणि ते सरकार गडगडलं. तर आता भाजप हा एक सापासारखा पक्ष आहे. भाजप एकटाच नसेल, बाकीचेही पक्ष आहेत थोड्या बा बहुत फरकाने, पण आता सध्याच्या स्थितीत भाजप हा सापासारखा पक्ष आहे. तो डूख ठेवून राहतो, दुःख धरून ठेवतो आणि वेळ आल्यावर त्या गोष्टी वेळ आल्यावर तो चावा घेतो. आज अजित पवारांच्या काळात अजित पवारांचा सुद्धा त्यांनी असाच वचपा काढला आहे. अजित पवारांना परत त्यांनी जाळ्यात ओढलं, सत्तेचा मोहात पाडलं आणि सत्ता सुंदर दिसतात. अजित पवार ही भुलले, त्यांचा परत पाय घसरला. त्यांचा तर नेहमी अधेमध्ये पाय घसरतच असतो, पण आता सत्ता समोर दिसतात त्यांना परत पाय घसरला. ते त्यांच्या समर्थकांसह महायुतीमध्ये सामील झाले आणि आज त्यांची एका पाठोपाठ एक भाजप आणि शिंदे सेनेनं काही प्रमाणात, पण भाजपने खूप प्रमाणात त्यांची वाताहत करायला सुरुवात केली. हे तुम्हाला दिसत असेल. आणि आता येणाऱ्या विधानसभेत ते तुम्हाला आणखी प्रकर्षानं जाणवेल. त्यांना एकटं पाडण्याचं, त्यांचे उमेदवार पाडण्याचं, त्यांचा एक जास्तीत जास्त उमेदवार कसे पडतील याकडे लक्ष देण्याचं जे षडयंत्र पडद्यामागे खूप सुरू आहे आणि अजित पवारांनाही ते कळले आहे, परंतु आता त्यांचे परतीचे मार्ग बंद झालेत. कारण ह्या काळात त्यांना मला असं वाटत नाही, त्यांनी जरी शरद पवारांचे पाय धरले तरी शरद पवार त्यांना आता येणार निवडणुकीच्या अगोदर तरी घेतील त्यांना असं वाटत नाही. कारण कारण निवडणुकीच्या अगोदर अगोदर जर त्यांना पक्षात घेतला तर पक्षाची एक इमेज आहे जी इतके वर्ष सं थोडीफार सांभाळली गेली किंवा त्यांनी इमेज जी नवीन नव्याने तयार केली ती इमेज ढासळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मी फक्त जनरली सगळ्या राजकारणाबद्दलच बोलतोय. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्ये गरिबी हटाव, आम्ही आमच्या काळात गरिबी खूप हटवली आम्ही वगैरे असे दावे केले. मित्रांनो, आज खरोखरच एक गरिबी हटली तर अजिबात नाही. गरिबी हटली म्हणण्यापेक्षा थोडीफार कमी झालेली असेल, नाही असं नाही, पण गरिबी हटली नाही. उलट गरीब उलट गरिबांसमोरचे प्रश्न खूप वेगाने वाढतात. एक वाढलेली महागाई असेल. आज मध्ये काही दिवसांपूर्वी गणेशोत्सव काळामध्ये ज्यावेळी चाकरमानी येत येत होते त्यावेळी त्यांचे असे हाल झाले आणि तेव्हा त्यावेळी प्रकर्षानं असे जाणवं म्हणजे हे मुंबईतून जे कोकणाकडे येत होते त्यांचे काय फार हाल झाले नसतील, पण जे लाँग रूटवरनी येत होते, दिल्लीवरनी येत असतील किंवा इतर ठिकाणावरनी येत असतील, राज्याच्या इतर ठिकाणावरनी, त्यांचे तर अतिशय प्रचंड हाल झाले. कारण महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासाठी एका दुसरी गाडी होती, त्यांच्यासाठी काय स्पेशल गाड्या सोडल्या नव्हत्या, फक्त मुंबईतून येणाऱ्या लोकांसाठी गाड्या सोडलेल्या होत्या. इतर ठिकाणावरून येणाऱ्या गाड्यां गाड्यांमध्ये गाड्यांची तेवढ्याच गाड्या होत्या, त्या गाड्यातून धकला बुकल करीत आणि त्या गाड्यातून अतिशय अक्षरशः मुंगी प्रमाण मुंगी एवढं आपलं शरीर एकवटून ते लोक येत जात होते. आणि महत्त्वाचे म्हणजे या गाड्या पाच ते सहा तास लेट होत्या. मित्रांनो, गेल्या काही वर्षात तुम्ही बघितला तर गरिबी हटाव म्हणजे काय, गरिबाला मारून ठार मारून गरिबाला ठार मारून गरिबी हटाव मोहीम सुरू केल्याचं काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बघितलं तर चित्र दिसतं. आणि हे चित्र खूप चुकीच्या पद्धतीनं आहे. ज्या पद्धतीने विकास व्हायला हवा होता तो पहिला एक एक पहिल्या आणि दुसऱ्या टर्ममध्ये सुद्धा नरेंद्र मोदींच्या काळात जे काय जाणवत होत्या गोष्टी त्या आता खूप वाईट पद्धतीनं दिसत आहेत की आता नरेंद्र मोदींना तिसरी टर्म देऊन लोकांनी चूक केली की काय असं लोकांना आता वाटायला लागलेलं आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ज्या जनतेच्या प्रश्नाकडे जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते अजिबात फार लक्ष दिलं आहे असं सध्याच्या स्थितीत वाटत नाही. भ्रष्टाचार म्हटला तर असे आकडेवारीत बोलता येणार नाही आपल्याला, कारण कुठलाही भ्रष्टाचार विरोधकांनी ते काही शोधून काढलेलं नाही की इतका ह्या गोष्टीत इतका इतका भ्रष्टाचार झाला वगैरे. त्यामुळे आकडेवारीत जरी बोलता आला नाही तर भ्रष्टाचार हा खूप वेगवेगळ्या मार्गाने होत असतो. कधी एखाद्या पक्षाला फोडून किंवा एखाद्यासाठी एखादं काय नियमाला बाजूला सारून एखाद्याला कॉन्ट्रॅक्ट देणं. आज मुंबई गोवा हायवेची जर परिस्थिती तुम्ही पाहिली असाल तर मुंबई गोवा हायवेमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
सगळीकडे जी मोठ भाजपच्या काळात नरे विशेष करून नरेंद्र मोदींच्या काळात ज्या ज्या ठिकाणी बांधकामं झाली, नवी कोरी बांधकामं यावर्षी पहिल्याच पावसाळ्यात गळायला लागली. ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एक मनाला परत निराशे नि नैराश्य तर ज्या आशेनं नरेंद्र मोदींकडे जनतेनं तिस एक तिसऱ्यांदा त्यांचा पक्ष मोठा ठरवला होता, सत्ता दिली होती असं म्हणता येणार नाही, पण त्यांचा पक्ष देशातला मोठा पक्ष ठरवला ज्या आशेनं जनतेनं, ती आशा आता खूप फोल ठरायला लागले असं वाटतं. मित्रांनो, तरीसुद्धा आता विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत, नवनवीन आश्वासनं मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यावेळी दरवर्षी कसं असतं की मतदारांना एक आमिष दिले जातात, भूलभुलैया दिला जातो, कधी कधी मतदारांना पैसेही वाटले जातात. ह्यावर्षी महाविकास महायुती आघ महायुतीच्या सरकारनं एक वेगळी ट ही केली की लाडकी बहीण योजना काढली आणि जनतेत जो तिजोरीतला पैसा असतो सरकार तिजोरीतला, तोच जनतेतल्या जनतेमध्ये महिला ज्या असतील त्यांना वाटला, त्यांना खुश केला. म्हणजे आता त्यांना दुसरी वेगळी लाच देण्याची गरज नाही. जो पक्षाचा निधीतून किंवा उमेदवार स्वतःच्या खिशातून जे पैसे घालतो आपल्या आपल्याकडे मतदार वळवण्यासाठी, ते खर्ची करण्याची फार गरज पडणार नाही असं त्यांचं खूप मत आहे. या सगळ्या मतमतांतर आता व्यक्त होत आहेत. एका गोष्टीचा चार अँगलने विचार होतोय, असा हा राजकारणाच्या बुद्धिमंतांचा खेळ. पण मित्रांनो, मी नेहमी सांगतो आणि आज पण तुम्हाला आवाहन करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही फार इन्व्हॉल्व होऊ नका. मग लोकांच्या काय म मत राजकीय नेत्यांच्या किंवा राजकीय पक्षांच्या काय भूमिका आहे त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. जो तुमच्यासमोर उमेदवार उभा असेल तो उमेदवार कसा आहे, तो खरोखर काम करणार आहे का, त्याच्यात तळमळ किती आहे, आणि भलेही तो राजकारणातलं त्याला काही कळत नसेल पण त्याची तळमळ किती आहे, कारण राजकारणातल्या कळतं ज्यांना, त्यांनी तुमच्यासाठी त्या बुद्धीचा कधीच वापर केला नाही, त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी केला. मग आपल्याला अडाणी माणूस तुम्ही विधानसभेत पाठवला तरी चालेल, पण त्याला लोकसेवेची तळमळ पाहिजे. असा उमेदवार बघा आणि त्या पक्षाला मतदान करा. मग तो महाविकास आघाडीचा असेल, महायुतीमधला असेल, अपक्ष असेल किंवा आणि कोणी असेल, तर तुमचं पुढच्या पाच वर्षात तुमचं भवितव्य चांगलं राहील. अन्यथा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगितली जाते, कोणी नि निधी देत नाही म्हणून सांगितलं जाईल, कोणी कामाला खो घातला जाईल, असं एकमेकांवर आरोप केले जातात आणि त्या आरोपातच पाच वर्षे निघून जातात. आपला विकास काही होत नाही. आपल्यातला काही दिवसांना अशी वेळ येईल आपल्याला की आपण आपल्या मुलाचं नावसुद्धा विकास ठेवू शकणार नाही, इतकी भयानक वेळ आपल्यावर येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, सावध राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे राजकारण्यांकडे एक तुम्ही जनरली जे कार्टूनचे कार्टून नेटवर्क किंवा जे विनोदी चॅनल बघता जे करमणुकीसाठी, ते करमणूक म्हणून त्यांची भाषणं बघायला जा. ती भाषणं काही लक्षात घेऊ नका आणि सिरियसली तर अजिबातच घेऊ नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.